नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका रंजक वळणावर आलेली आपल्याला बघायला भेटत आहे आणि प्रेक्षक हे पाहून या पात्राची हकलपट्टी करा नाहीतर ही मालिका बंद करा अशी मागणी करत आहेत. नुकतंच झी मराठी वाहिनीने एक प्रोमो शेअर केला आहे. मालिकेमध्ये आशू आणि शिवाच्या नात्यामध्ये कायमचा दुरावा येणार आहे. या प्रोमोमध्ये आशूची आई सीताई आशूला घटस्फोटाचे पेपर देते आणि बोलते, हे तुझ्या आणि शिवाच्या घटस्फोटाचे पेपर आहेत, याच्यावर सह्या कर आणि तू या नात्यातून मोकळा हो बाळा. असं सीताईने म्हटल्यानंतर दिव्याने ज्या गोष्टी शिवाबद्दल आशूला सांगितल्या आहेत त्या आशूला आठवतात आणि त्या सर्वच गोष्टी खऱ्या आहेत असं आशू समजतो आणि आशू त्या घटस्फोटाच्या पेपरवर सह्या करतो. त्यानंतर सीताई व कीर्ती शिवाच्या घरी जातात. त्यावेळी सीताई शिवा आणि तिच्या घरच्यांना बोलतात की आशूने या पेपरवर सह्या केल्या आहेत, तेव्हा आता तू मान्य कर की या नात्याचा प्रवास एवढाच होता. असं म्हणून सीताई शिवाच्या घरामधून निघून जाते. पण शिवा व तिच्या कुटुंबियांना या गोष्टीचा खूप मोठा धक्का बसलेला दिसून येत आहे. मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षक आता प्रचंड संताप करत असताना दिसत आहेत. या प्रोमोवर कमेंट करत प्रेक्षक असं म्हणत आहेत की हा आशू एक मूर्ख कॅरेक्टर आहे, काही सेन्स नाही त्याला, किती फालतू ट्रॅक सुरू आहे या मालिकेत, मालिका बघण्याचा इंटरेस्टच गेला. झी मराठीच्या सर्व मालिकांमध्ये सर्व सुना घराबाहेर पडल्या आहेत. झी मराठी अगदी खालच्या पातळीला जात आहे. या मालिकांमधून काहीच घेण्यासारखं राहिलं नाहीये. अशा या कमेंट आता शिवा मालिकेमध्ये आलेल्या ट्रॅकला पाहून प्रेक्षक करत आहेत. तर तुमचं याबद्दलचं मत काय आहे हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.